अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
रायगाव तालुक्यातील वडकी येथे शेगावीचे श्री संत गजानन महाराज यांच्या मंदिराची उभारणी आज गुरुवारला गजानन महाराजांच्या दिनी करण्यात आली. वडकी येथील पोलशेट्टीवार लेआउट येथील गट क्रमांक 1 मधील खुल्या आरक्षित जागेवर आज दिनांक 5 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता मंदिराच्या उभारणीचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी श्री संत गजानन माऊली उत्सव मंडळाच्या सर्व भक्तगणांनी मंदिर बांधकामाच्या जागेचे पूजन करून कुदळ मारली. वडकी गावात श्री संत गजानन महाराज यांचे मोठ्या प्रमाणावर भक्तगण आहे. या ठिकाणी संत गजानन महाराज यांचे मंदिर उभारण्यासाठी अनेक दिवसापासून प्रयत्न सुरू होते. दरम्यान ग्रामपंचायतीने पोलशेट्टीवार लेआउट येथे जागा उपलब्ध करून दिल्याने या मंदिराचा पायाभरणी शुभारंभ गुरुवारी भाविकांच्या उपस्थितीत करण्यात आला. संत गजानन महाराज मंदिर लोकवर्गणीतून उभारण्यात येणार असल्याचा मानस गावातील भक्तगणांनी व्यक्त केला. या भूमिपूजन समारंभाला मनोज भोयर, देवेंद्र झिले, श्रीकांत गावंडे, दिलीप अंड्रसकर, सोमेश्वर पिपराडे, विजय देठे, शरद सराटे, गोपी मानकर, गोपाल सांगानी, दिनेश काळे, हेमंत वाबिटकर, दिलीपराव कडू, दिलीप बांगरे, ओम राजपुरोहित, विठ्ठल जांभूळकर, बंडूजी पिपराडे, किरण कारिया, गजानन भोयर, बालूभाऊ बागमार, दिलीप झामड, नितेश राऊत, अभि चौधरी, धनु ताठे, विठ्ठल जांभूळकर, सनी केराम यासह गावातील श्री संत गजानन माऊली उत्सव मंडळाचे सर्व भक्तगण उपस्थित होते. गजानन महाराज की जय. हा.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.